नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत समुद्रात जे नोरी नावाचे शेवाळ असते त्या शेवाळापासून स्नॅक्स कसा बनवला जातो. हा आहे शेवाळाचा स्नॅक्स म्हणजेच सीवीड स्नॅक्स. चला पाहूया शेवाळाचा स्नॅक्स बनवण्याची प्रोसेस. हे पहा, अशा प्रकारचे शेवाळ समुद्रात मिळते. ते स्वच्छ धुतले जाते, नंतर ते मोठ्या जाळ्यावर पसरून सुकवले जाते. सुकवल्यानंतर त्याची अतिशय पातळ शीट्स बनवली जातात. या शीट्सवर तिळाचे किंवा सूर्यफुलाचे तेल हलके ब्रश केले जातात आणि त्यावर सी सॉल्ट आणि Teriyaki मसाला शिंपडला जातो. त्यानंतर हे शीट्स ओव्हनमध्ये हलके भाजले जातात, अगदी क्रिस्पी परफेक्शन. शेवटी छोटे आयताकृती तुकडे करून एअरटाईट बॅगमध्ये बंद केले जातात. हे पहा, हे आहे समुद्रातल्या शेवाळापासून बनलेले स्वादिष्ट हलके क्रिस्पी सीवीड स्नॅक्स. हा गिमी ब्रँडचा स्नॅक्स आहे आणि या ब्रँडसाठी वापरले जाणारे शेवाळ कोरियाच्या दक्षिण आणि पश्चिम किनाऱ्याच्या स्वच्छ समुद्रात उगवले जातात. कंपनीच्या माहितीनुसार शेवाळ समुद्रातून ताजेच कापून त्यावर प्रक्रिया केली जाते, ज्यामुळे त्याची चव आणि गुणवत्ता उत्तम राहते. हे शेवाळ कोरियात उगवले जाते आणि तिथेच त्या शेवाळांवर प्रोसेस केली जाते आणि कंपनीचे मुख्य ऑफिस अमेरिकेत आहे. गिमी ही कंपनी सॅन रफाएल तसेच कॅलिफोर्निया येथे आहे. तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला हा शेवाळाचा स्नॅक्स? धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.